लाडक्या बहिणींना जून जुलैचा हप्ता एकत्र येणार, या दिवशी खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता.
Ladki Bahin Yojana June July installment date.
लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता लांबणार असल्याचे दिसत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आषाढी एकादशीच्या दिवशी कदाचित महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. जून महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. तरीही अद्याप महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता लांबणीवर जाणार असल्याचे दिसत आहे. पुढच्या जुलै महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे पुढच्या महिन्यात 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. पुढच्या महिन्यात 3000 रुपये जमा होणार.
Ladki Bahin Yojana June July installment of 3000 rupees come together.
लाडकी बहीण योजनेत जूनचा हप्ता पुढच्या महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. आता जून महिना संपायला अवघे 2 दिवस उरले आहेत. या 2 दिवसांत जरी जूनचा हप्ता जमा केला तरीही सर्व महिलांच्या खात्यात जमा होण्यासाठी 4 ते 5 दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळेच महिलांना पुढच्या महिन्यातच पैसे जमा होणार आहे. या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता.
Ladki Bahin Yojana installment come on these day.
लाडकी बहीण योजनेत जून जुलैचा हप्ता पुढच्या महिन्यात येणार आहे. दर महिन्यात सणासुदीचा मुहूर्त साधून पैसे जमा केले जातात. जुलै महिन्यात कदाचित आषाढी एकादशीच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. आषाढी एकादशीच्या दिवशी महिलांना खुशखबरी दिली जाऊ शकते. जर असे झाले तर 6 जुलै रोजी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदतीची योजना आहे. जून महिन्याचा हप्ता 30 जून 2025 रोजीपासून महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सरकारकडून वेळोवेळी महिलांसाठी विविध उपयुक्त योजना राबवण्यात येतात. महिलांनी आपले बँक खाते तपासावे आणि कोणतीही अडचण असल्यास संबंधित कार्यालयाशी संपर्क साधावा.